खासदार प्रणिती शिंदे यांनी शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी बोलताना त्यांनी सोलापूर विमानतळाच्या लोकार्पण या विषयावर भाष्य करताना भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख यांच्या पाहणीवर टीका केली. त्या बोलताना म्हणाल्या, अगोदरपासूनच अस्तित्वात असलेल्या व कार्यरत असलेल्या विमानतळाचे उद्घाटन व लोकार्पण कसे? बिल्डिंगपासून ते रनवे अगोदरपासूनच अस्तित्वात आहेत, ज्याचे फक्त नूतनीकरण केले गेले. त्या नूतनीकरणाचे उद्घाटन म्हणण्यास हरकत नाही, पण हे भाजपचे लोक असं भासवत आहेत की हे सोलापूर विमानतळ आत्ताच नवीन बांधले आहे. बहुतेक हे भाजपचे लोक सोलापूरच्या जनतेला मूर्ख समजत आहेत का?
एअरपोर्टचं उद्घाटन आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सोलापुरात, आपल्या समोर मी एक संक्षिप्त सोलापूर एअरपोर्टचा इतिहास त्या ठिकाणी मांडला आहे की आपल्या इथे एअरपोर्ट किती वर्षापासून आहे, किती मोठी विमानं या ठिकाणी लँड झाली आहेत, कधीही कोणत्याही प्रकारचा अडथळा नसताना विमानं लँड झालेत, असताना लँड झाले. तो अडथळा काढल्यावर पण ह्या ठिकाणी पंतप्रधानांचा स्वतः, आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा पंतप्रधान येतात तेव्हा ते एमरर विमानातून येतात. जेव्हा सुशील कुमार शिंदे साहेबांचा वाढदिवस होता 75वा, तेव्हा आम्ही 29 विमानं या ठिकाणी लँड केलेली. पंतप्रधान प्रेसिडेंटचं पण विमान या ठिकाणी लँड झालं. स्वतः गृहमंत्री असताना त्यांचं फॅल्कन किंवा एमरर जे ATR एवढं असतं, आपल्या इथे ATR पण लँड होत होते. विमानतळ सोलापुरात आधीपासून आहे. तुम्ही किती फसवणार आहात सोलापूरकरांना? आम्ही विमानतळ नाही, आम्ही विमान सेवेची मागणी करतोय. विमान सेवाचा नामो निशान नाहीये तुमच्या एअरपोर्टमध्ये. विमानतळ एअरपोर्टचं उद्घाटन परवा घेतलेलं, आता रद्द करून दिल्लीत 2 मिनिटाचं. अहो तुम्ही अजून किती फसवणार? एअरपोर्ट आमचा आहे. आमची रनवेची स्ट्रीप पण त्याची साईज पण वाढवण्यात आली, लँडिंग होते मोठ्या मोठ्या विमानांचं. आणि आज तुम्ही लोकांना सांगताय की एअरपोर्टचं उद्घाटन होतंय, म्हणजे नेमकं काय चाललंय तुमचं? आणि ते पण ऐन इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही एअरपोर्टचं उद्घाटन करताय. विमान सेवा कधी सुरू करणार? आणि मग मागचे 3 वर्ष काय करत होता तुम्ही? तुम्हाला खरंच एअरपोर्टचं उद्घाटन घ्यायचं होतं तर आता ऐन इलेक्शनच्या तोंडावरच का? जे एअरपोर्ट ऑलरेडी आहे त्याचंच पुन्हा एकदा तुम्ही उद्घाटन घेणं म्हणजे किती आपली दिशाभूल करतायत, किती आपल्या जनतेला फसवतायत. ह्या फसव्या सरकारचे आपल्याला रणनीती कळते. या ठिकाणी संक्षिप्त मी तुम्हाला वाचून दाखवत नाही कारण का वेळ जाईल, पण सगळं या ठिकाणी लिहिलंय की किंगफिशर रेड कसं 2009ला सुरू होतं, टेक ऑफ लँडिंग व्हायचे, त्यानंतर 75 वाढले एमरल्ड आणि फॅल्कन आपण लँड केले. DGCAने कितींदा परमिशन दिली लँडिंगसाठी. आणि विनोदाचा भाग म्हणजे परवाचं उद्घाटन संध्याकाळी 7 वाजता होतं. आपल्या इथे नाईट लँडिंग पण नाही आणि उद्घाटन तुम्ही 7 वाजता संध्याकाळी घेता, म्हणजे किती चेष्टा ही. शेवटी लोकांचा तुम्ही धज्जा उडवताय आणि लोकांना तुम्ही फसवताय. आम्ही काही अधिकाऱ्यांशी बोललो, ते अधिकारी म्हणाले मॅडम अजूनही एअरलाईन, एअर सेवा, विमान सेवा कधी सुरू होणार आहे अजूनही आम्हाला त्याचा अतापता नाहीये, कोणाशीही बोलणं झालं नाहीये, ना स्टार अलायन्सशी झालंय ना इंडिगोशी झालंय, कोणत्याही छोट्या जे ATR services असतात त्यांच्याशी बोलणं झालं नाहीये. त्या उलट आमचं बोलणं सुरू आहे, पण आम्ही त्याचा जोपर्यंत ग्रीन सिग्नल येत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या समोर त्या गोष्टी आणणार नाही आहोत. पण ह्यांचा खोटं तुमच्या समोर आणणं हे गरजेचं वाटलं. विमान सेवा अजूनही सोलापूरला कधी सुरू होणार नाही आहे ह्याचा कोणालाही आता पत्ता नाहीये, हे मी क्लिअरली रेकॉर्डवर आणू इच्छित आहे. जोपर्यंत विमान सेवा सुरू होत नाही तोपर्यंत IT company असेल, कोणत्याही कंपनीज असतील, त्या इथे येणार नाही आहेत. तुमची फक्त मोठ्या प्रमाणात हे सरकार केवळ इलेक्शन आहे म्हणून दिशाभूल करण्याचा हे सरकार प्रयत्न करत आहे.